नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi sheti नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव, हा तुमच्या मनातील सगळ्यात महत्त्वाचा सवाल, हा माझ्या मनातील सगळ्यात महत्त्वाचा सवाल. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारतोय की देशांतर्गत बाजारामध्ये आता एप्रिल महिन्यात कसे राहणार हरभऱ्याचे बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्व कास्तकार बांधवांना वेळेवरती मिळत राहील. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजारभाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही सध्या पाच हजार शंभर पासून पाच हजार पाचशेच्या दरम्यान आहे. एप्रिल महिन्याचा विचार केला तर अवकेचा दबाव आपल्याला दिसणार. दुसरीकडे महत्त्वाची एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की याचबरोबर एकीकडे आवक असणार आहे तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात सरकारचे हमी भावावर खरेदी असणार आहे आणि याच्यामुळं आपल्याला दोन्हीही मुद्दे या ठिकाणी जे आहेत ते परस्पर विरोधी असल्यामुळे ना तेजी ना मंदी अशा पद्धतीचे चिन्ह संकेत दिसतील.
म्हणजे आपल्याला हरभऱ्याचा बाजारभाव हा पाच हजार एकशे ते पाच हजार पाचशेच्या दरम्यानच एप्रिल महिन्यात दिसणार. परंतु एक अशी आशा आहे की एप्रिल महिन्याच्या पंधरा तारखेनंतर मात्र यात शंभर रुपयांची सुधारणा होऊन जर बाजारभाव पातळी ही पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशेच्या दरम्यान पोहोचली तर विशेष आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट जर विचारात घेतली तर तीस एप्रिलपर्यंत हमी भावाला या ठिकाणी खुल्या बाजारातील हरभरा बाजारभाव क्रॉस करतील याची शक्यता फार कमी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार जर आपण करत असाल तर मला वाटतंय आपल्याला उद्या विकण्यापेक्षा आज विकलेलं परवडेल जर तीस एप्रिलच्या अगोदर आपण हरभरा विक्री करत असू. त्यामुळे रजिस्ट्रेशन करून घ्या आणि हमी भावावर हरभरा विक्री करा, कारण हरभऱ्याचा भाव हमी भावापेक्षा वर हा जून महिन्यानंतरच जाईल अशी जास्त शक्यता दिसायला लागली. भविष्यात आता देशातील बाजारात हरभरा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आपल्याला आवडला असणार, लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.